नमस्कार मित्रांनो मित्रांनो पाहूया ठरलं तर मग मालिकेतील नवीन पुर्णाआज्जी यांची खरी जीवन कहाणी. पुर्णाआज्जी यांचं नाव आहे rohini hattngadi. rohini hattngadi यांचा जन्म अकरा एप्रिल एकोणीसशे पंचावन्नला पुणे, महाराष्ट्र येथे झाला. दोन हजार पंचवीसनुसार rohini hattngadi यांचं वय आहे सत्तर वर्ष. हट्टंगडी यांची उंची आहे पाच फूट चार इंच अंदाजे. rohini hattngadi यांचं वजन आहे अंदाजे बहात्तर किलो. rohini hattngadi यांनी Renuka Swaroop memorial girls high school Pune इथून शालेय शिक्षण पूर्ण केले. तसंच त्यांनी बी एस सी पदवी देखील प्राप्त केली आहे. rohini hattngadi यांचा आवडता रंग आहे पिवळा आणि काळा. rohini hattngadi यांना जेवण बनवायची आवड आहे. rohini hattngadi यांचं आवडतं ठिकाण आहे पॅरिस आणि न्यूयॉर्क. rohini hattngadi यांचे इंस्टाग्रामवर बारा हजाराहून जास्त फॉलोवर्स आहेत. rohini hattngadi ह्या एका एपिसोडसाठी अंदाजे चौदा हजार रुपये एवढं मानधन घेतात. rohini hattngadi यांचं वार्षिक उत्पन्न आहे चार ते पाच करोड अंदाजे. rohini hattngadi यांच्या फेमस सिरियल आहे चार दिवस सासूचे आणि होणार सून मी या घरची. तसंच बाई पण भारी देवा या व अनेक अनेक चित्रपटांमध्ये देखील त्यांनी काम केलं आहे. rohini hattngadi यांचा मुलगा असीम हट्टंगडी. rohini hattngadi यांचे संपूर्ण कुटुंब. तर मित्रांनो, तुम्हाला पुर्णाआज्जी म्हणजेच अभिनेत्री rohini hattngadi यांचा अभिनय कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.